या देशाचे घटनाकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलित, आदिवासी, ओबीसी, मागास तसेच अन्य जातीधर्मीयांना संविधानाद्वारे दिलेले आरक्षण कोणीही संपवू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस अहोरात्र कष्ट करून रक्ताचं पाणी केलं आणि या देशाला संविधान प्राप्त करून दिले आणि संविधानात गरीब, शोषित, वंचित, मागास समाजाला आरक्षण दिले आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी आरक्षण संपवण्याचे बेताल वक्तव्य केले. कर्जत तालुका आरपीआयच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड तसेच कोकण कार्याध्यक्ष राहुल डाईमकर यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांना आरपीआयच्या वतीने निवेदन देण्यात आले. याप्रसंगी युवक महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट उत्तम गायकवाड, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष किशोर गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष जयेश शिंदे, कर्जत तालुका युवक सचिव राहुल गायकवाड, आरपीआयचे ज्येष्ठ कार्यकर्ते दीपक भालेराव, भगवान जाधव, माजी सचिव मनोज गायकवाड, कर्जत शहराध्यक्ष अरविंद मोरे, कर्जत शहर सचिव सुनील सोनावणे, महिला शहराध्यक्ष वैशाली भोसले, सुरेखा कांबळे, वर्षाताई चिकणे, आरपीआयचे कार्यकर्ते भालचंद्र गायकवाड, संतोष जाधव, अशोक गायकवाड, दीपक गायकवाड अन्य पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
अमेरिकेमध्ये राहुल गांधींनी आरक्षण संपवण्याची जी भाषा केलेली आहे, त्या निषेधार्थ आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार आज कर्जत तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी ठिकाणी कर्जत पोलीस स्टेशनला एक निषेध म्हणून निवेदन देण्यासाठी आम्ही ते तमाम कर्जत तालुक्यातील रिपब्लिकन पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. राहुल गांधींनी जी आरक्षण संपवण्याची जी भाषा केलेली आहे ती अशी ते अतिशय निषेधार्थ आहे. त्यांच्या त्या वक्तव्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आज आरक्षण संपवण्याचं जे षडयंत्र देशामध्ये चालू आहे त्यामध्ये देखील काँग्रेस पक्षाची देखील अशा प्रकारची भूमिका आहे असं या ठिकाणी आम्हाला संशय वाटतो. त्या सर्व संशयवृत्तीचा रिपब्लिकन पक्षातर्फे आदरणीय नेते रामदासजी आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही याचा जाहीर निषेध करत आहोत.
कर्जत लाईव्हसाठी नितीन पारधी, नेरळ.